नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे तीन ऑक्टोबर. आज आपण तीन ऑक्टोबर, चार ऑक्टोबर आणि पाच ऑक्टोबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम मोसमी सिस्टीम कोणत्या कोणत्या सक्रिय आहेत, तर ओडिसाच्या आसपास जे कमी दाबाचं क्षेत्र होतं याचं रूपांतर डिप डिप्रेशनमध्ये झालेलं आहे, तीव्रता कमी झालेली आहे. ओडिसाच्या उत्तर भागात सध्या हे सक्रिय आहे. याच्यामुळे थोडंफार विदर्भातील पूर्व जिल्ह्यात वर्धा, याच्यानंतर गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूरचे काही भाग, नागपूरचे काही भाग, यवतमाळ या भागातून मेघगर्जनेसह पाऊस या सिस्टीममुळे सक्रिय होत आहे. उर्वरित जे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रातून गेलेलं हे सध्या इकडे आता गुजरातच्या पश्चिम भागात सक्रिय आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे रत्नागिरी असेल, सातारा असेल, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग तसेच पुण्याचे मध्य आणि दक्षिण भाग, तसेच इकडे गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, याच्यानंतर अमरावती या भागातून काही भागात मध्यम पावसाचे ढग आहेत, तर काही भागात ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान आहे, सूर्यप्रकाशित वातावरण राहिलेल्या भागातून आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तीन ऑक्टोबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर तीन ऑक्टोबर, चार ऑक्टोबर आणि पाच ऑक्टोबरचा जिल्हा वाईज. आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज गडचिरोली जिल्ह्यात चारमोसी, पोंभुर्णा, मुलचेरी, इटापल्ली, भामरागड, आहेरी, सिरोंचा, त्याच्यानंतर इकडे धनोरा, अमोरी, त्याच्यानंतर इकडे अर्जुनी, देवणी, आमेगाव, याच्यानंतर इकडे तिरोरा, गोंदिया, तुमसर, मोहडी, याच्यानंतर इकडे लाखानी, लखनदूर, याच्यानंतर इकडे नागभीर, सिंदेवही, सावली, गोंडपिपरी, त्यानंतर राजोरा, बालापूर, भद्रावती हे जे सर्व तालुके आहेत या भागातून आज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल, तालुक्यातून काही भागात पडेल, काही भाग कोरडे सुद्धा राहतील. रामटेक, कामटे, मावदा, उमर उमरेड, त्यानंतर इकडे हिंगणघाट, जरीजमानी, त्यानंतर इकडे मोहोर किनवट, डिग्रस, याच्यानंतर इकडे बिलोली, मुखेड, उमरी, लोहा, त्यानंतर हिमायतनगर, अर्धापूर या तालुक्यातून सुद्धा आज तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील.
याच्यानंतर इकडे सातारा जिल्ह्यात खटाव, मान, फलटण पूर्व भागात, सातारा जिल्ह्याच्या पूर्व भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. इकडे बारामती, दौंड, सासवडचे काही भाग असू शकतात. कर्जत कर्जत त्याच्यानंतर श्रीगोंदा, करमाळा, माळशिरस, माढा हे जे तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी दुपारनंतर राहील. तसेच इकडे शेगाव, पाथर्डी, कन्नड, सिल्लोड, फुलंब्री, यानंतर येवला, नंदगाव, मालेगाव, धुळे, सिंदखेड, शिरू शिरपूर, साक्री हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. आता हे जे सा तालुके सांगितलेत या भागातून दुपारपर्यंत गरमी जाणवेल आणि त्याच्यानंतर हळूहळू तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय होईल. त्यानंतर तीन ऑक्टोबरचा आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे हलक्या मध्यम पावसाचा तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. तसेच पुणे पूर्व, अहिल्यानगर दक्षिण भाग, मध्यवर्ती भाग, सातारा, सांगली, कोल्हापूरचे मध्य पूर्व भाग, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड हा जो सर्व पट्टा आहे या भागातून दुपारपर्यंत उन्हाची तीव्रता जाणवेल, गरमी जाणवेल. त्याच्यामुळे दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील. तसेच नाशिकच्या मध्यवर्ती पूर्व भागात, धुळे, जळगाव, नंदुरबारच्या मध्य आणि पूर्व भागात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. इकडे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी दुपारनंतर राहील. अमरावती जिल्हा सुद्धा तशीच परिस्थिती राहण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे अकोला, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, परभणी या भागातून स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तर मेघगर्जनेसह होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाची शक्यता आजसाठी नाहीये. याच्यानंतर उद्या काय परिस्थिती राहील तर उद्या विदर्भात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती मेघगर्जनेसह पाऊस राहील. दुपारनंतर थोड्या थोड्या क्षेत्रासाठी, सार्वत्रिक नसेल. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. तसेच पुणे मध्यवर्ती पूर्व, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक मध्यवर्ती पूर्व, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर हा जो सर्व पट्टा आहे थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाच्या जोरदार सरी तुरळक ठिकाणी राहतील. हा पाऊस सार्वत्रिक नसेल, एका गावात असेल तर दुसऱ्या गावात पावसाची शक्यता नसेल किंवा कोरडे राहतील. एका भागात पाऊस असेल तर दुसरे भाग कोरडे राहू शकतात, पण ज्या भागात होईल त्या भागात जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज उद्यासाठी आहे.
त्याच्यानंतर पाच ऑक्टोबर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, बीड बीड परभणी, हिंगोली, अमरावती हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पाच ऑक्टोबर रोजी राहील. तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक नाही. तसेच सोलापूर, सांगली पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर मध्य आणि पूर्व भाग, सोलापूर या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस तुरळक ठिकाणी राहील. हलका मध्यम पाऊस इकडे घाट भागात नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाट भागातून हलका मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिकचा पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व हलका मध्यम पाऊस होऊ शकतो पाच ऑक्टोबरसाठी. याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी तीन ऑक्टोबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर आज इकडे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ विदर्भातील या सर्व जिल्ह्यातून आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव, नाशिकचे पूर्व भाग मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज किंवा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. तसेच पुण्याचा मध्यवर्ती पूर्व भाग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, नाशिकच्या मध्यवर्ती पूर्व भागात मेघगर्जनेसह हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, तसेच सातारा, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी यल ग्रीन ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तर हा होता तीन ऑक्टोबर, चार ऑक्टोबर आणि पाच ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.